आपल्या प्रत्येकाच्याच घरात पूजेची अशा प्रकारची भांडी असतात, परंतु कितीही साफ केलं आणि कशानेही साफ केलं तर हे अजिबात स्वच्छ राहत नाहीत. अगदी स्वच्छ केल्यानंतर दोन दिवसातच यावरती पुन्हा पाण्याचे डाग उमटतातच. मग रोज सकाळी देवपूजा करताना पुन्हा ही भांडी आपल्याला घासून घ्यावी लागतात. मग अगदी पाच मिनिटांमध्ये ही रोजच भांडी स्वच्छ करायची झाली तर कशी करायची? अजिबातच साबण, लिक्विड, काथ्या, घासणी कशाचाच वापर न करता ही भांडी आपण स्वच्छ करणार आहे. त्यामुळे आपल्या हातालाही कोणतीही इजा होणार नाही, म्हणजेच हात कोरडे पडणार नाहीत आणि ही भांडीसुद्धा अगदी लखलखीत स्वच्छ होतील. पूजेची भांडी अशीच स्वच्छ असली की पूजा करताना सुद्धा अगदी प्रसन्न वाटतं. तर एक व्हिडिओ ना प्रचंड व्हायरल झालेला होता, म्हणजे त्यांनी जे लिक्विड बनवलं होतं ते लिक्विड कुठेही भांड्यावरती जरा जरी टच झालं तर ते भांडं स्वच्छ होत होतं. मग हा व्हिडिओ मी ट्राय करायचं ठरवलं होतं. सेम लिक्विड बनवलेलं व्हिडिओ बरेच व्हिडिओ होते, त्यामुळे म्हटलं की खरंच हे वर्क करत असेल म्हणूनच मग मी सुद्धा हे ट्राय केलं. पण खरंचच ते लिक्विड हे वर्क होतं का हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ते लिक्विड काय होतं, तर सगळ्यात पहिल्यांदा एक चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचं होतं, त्यानंतर एक चमचा खायचा सोडा घ्यायचा होता, त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं होतं आणि त्यानंतर हे लिक्विड तयार होत होतं. हे लिक्विड इतकं छान ॲक्टिवेट झालं, मला वाटलं खरंच हे वर्क होणार आहे आता. अगदी थम्सअपची बाटली खोलल्यानंतर त्याचे बुडबुडे जसे येतात तसं हे ॲक्टिव्ह होतं. शेवटी सायट्रिक ॲसिड आहे म्हणजेच लिंबू सत्व आहे आणि त्यामध्ये आपण सोडा मिक्स केला आहे, म्हणजे हे डेफिनेटली वर्क करेल असं वाटत होतं. त्यामुळे मला वाटलं खरंच आता आपल्याला अजिबात मेहनत करायची गरज नाही, फक्त भांडं त्यामध्ये बुडवायचं आणि ते भांडं स्वच्छ होईल. परंतु खरंच असं काहीच झालं नाही. हाताला काही होऊ नये त्यामुळे मी डायरेक्ट हाताने त्यावरती अप्लाय नाही केलं, चमच्यानेच केलं, परंतु त्यावरती काहीच इफेक्ट होत नव्हता. माहीत नाही का, प्रत्येक व्हिडिओमध्ये तर खूप छान रिझल्ट दाखवत होते, त्यामुळे मी हे ट्राय करायचं ठरवलं होतं. मी पुन्हा पुन्हा त्याच लिक्विडमध्ये हे भांडं फिरवत होते, परंतु त्यावरती काहीच इफेक्ट झाला नाही. शेवटी मग म्हटलं की लिंबू सत्व आहे त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं तर कदाचित ते साफ होईल, म्हणून मी प्रत्येक भांडं त्यामध्ये असं बुडवून बघत होते, पण ते काही साफ व्हायचं नाव घेत नव्हतं. तर अशा पद्धतीने लिक्विड बनवलेले खूप सारे व्हिडिओ मी बघितले होते, त्याच्याखाली खूप साऱ्या कमेंट्स, छान छान कमेंट्ससुद्धा होत्या, म्हणून मी हे ट्राय केलं, परंतु हे माझ्याकडून अजिबात वर्क झालं नव्हतं. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा घातलं आणि त्यानंतरसुद्धा ट्राय केलं. मीठ घातल्यानंतर हलका इफेक्ट होत होता, म्हणजे अगदी पूर्णच नाही परंतु थोडा थोडासा इफेक्ट त्यावरती झाला होता. थोडंसं स्वच्छ व्हायला लागलं होतं, परंतु असा खूप वेळ लागेल म्हणून मग मी हे लिक्विड जे होतं ते बाजूला ठेवून दिलं, कारण रोज रोज तर हे पॉसिबल नाही आणि रोजच सायट्रिक ॲसिड, बेकिंग सोडा हे आपण नाही यूज करू शकत. त्यामुळे मग आपली साधी सोपी पद्धत जी आहे तीच मी कंटिन्यू केली. ती पद्धत कोणती आहे की अगदी भांडी अजिबात न घासतासुद्धा खरंच स्वच्छ होतात. त्या लिक्विडने सुद्धा होत असतील कदाचित, परंतु माझी भांडी त्या लिक्विडमध्ये अजिबात स्वच्छ झाली नव्हती, म्हणून मग मी ही आपली रेग्युलरची जी ट्रिक होती तीच वापरली.
अर्धा लिंबू घेतला, एक चमचा मीठ घेतलं आणि अगदी हलक्या हाताने लिंबू त्या भांड्यावरती फिरवला की ती भांडी स्वच्छ होत होती. कारण ही भांडी आपल्याला सारखीच स्वच्छ करावी लागतात. अगदी तुम्ही कशाने जरी घासली तरी आठ दहा दिवस तर ही भांडी जशीच्या तशी राहत नाहीत, अगदी दोन दिवसामध्येच त्यावरती डाग पडायला चालू होतात. मग आपण दोन दोन दिवसाला ही भांडी घासतच असतो, तरीसुद्धा मग अगदी सहज आणि पाच मिनिटांमध्येच ती घासून स्वच्छ व्हावीत. सकाळ सकाळी प्रत्येकालाच घाई असते आणि त्यामध्ये ही भांडी जर स्वच्छ करायची असतील तर खूप वेळ जातो, त्यामुळे मग आपण ही सोपी ट्रिक यूज करू शकतो. फक्त अर्धा लिंबूमध्ये तुम्ही सगळी भांडी स्वच्छ करून घेऊ शकता. चमचाभर मीठ आणि अर्धा लिंबूमध्येच ही सगळी भांडी स्वच्छ झालेली आहेत. बघा, अजिबात साबण, लिक्विड, कात्या काहीही घेतलेला नाही, कोणताही स्क्रब वापरलेला नाही, तरीसुद्धा अगदी सहज ही भांडी स्वच्छ होतात. यामुळे आपल्या हातालाही काही इजा होणार नाही. जेव्हा आपण पितांबरीने भांडी घासतो त्यावेळी आपले हातसुद्धा कोरडे पडतात, परंतु पितांबरीने ही भांडी खूपच स्वच्छ दिसतात, स्वच्छ होतात आणि पितांबरीने सुद्धा ही भांडी लगेचच स्वच्छ होतात. रोज आपण baking soda, citric acid mix करून ही भांडी स्वच्छ करत तर बसू शकत नाही, पटकन पितांबरी हातावर घेतो आणि ही भांडी स्वच्छ करतो. किंवा मग हा पितांबरी न वापरता सुद्धा तुम्ही लिंबू आणि मीठ फक्त या दोन गोष्टीनेच ही भांडी स्वच्छ करू शकता. बघू शकता, अजिबात दाब वगैरे द्यायची गरज नाही, हलक्या हाताने फक्त लिंबू त्यावरती फिरवला तरीसुद्धा ही भांडी स्वच्छ होतात. अगदी कितीही खराब झालेली असतील आणि कितीही काळपट पडलेली ही भांडी असली तरीसुद्धा अगदी सेकंदामध्ये ही स्वच्छ होतात. कितीही व्हिडिओ बघितले आणि त्यांची खरंच ट्रिक आपण जेव्हा करायला जातो तेव्हा ती ट्रिक फसली जाते, माहीत नाही का त्यांच्याकडून तर होतं आणि आपल्याकडून ते होत नाही. सो मला कोणावरतीही टीका वगैरे करायची नव्हती, फक्त मी ते ट्राय केलं आणि ते खरंच वर्क नाही झालं म्हणून मग मी तुमच्याशी ते शेअर केलेलं आहे. शेवटी लिंबू आणि मीठ हेच कामी आलं. त्यामध्ये सुद्धा लिंबू सत्वच वापरलेलं होतं, मीठ मीठसुद्धा घातलेलं होतं, परंतु इतकं फास्ट ते नाही वर्क झालं. त्यामुळे ही एकदम साधी आणि सोपी ट्रिक मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. बरेच जण हीच ट्रिक फॉलो करतात, लिंबू आणि मिठानेच ही भांडी घासली जातात, कारण याला अजिबात जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त मेहनतसुद्धा लागत नाही आणि भांडी अगदी लकलकीत अशी स्वच्छ होतात. तर बघा, साबण, लिक्विड, बेकिंग सोडा, व्हिनेगर काहीच न वापरता फक्त आणि फक्त लिंबूपासून ही भांडी आपण स्वच्छ केलेली आहेत. सकाळची कितीही घाई असली तरीसुद्धा अगदी पाच मिनिटांमध्ये आपण देवाची भांडी ही स्वच्छ करून घेऊ शकतो. त्यामुळे ही ट्रिक मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा, किंवा यापेक्षा वेगळी काही ट्रिक तुमच्याकडे असेल तीसुद्धा कमेंटमध्ये सांगा की तुम्ही देवाची भांडी कशाने स्वच्छ करता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो, जी पहिली ट्रिक आपण वापरलेली होती तीसुद्धा तुम्ही ट्राय करून बघा, कदाचित तुमच्याकडून ती वर्क होईल आणि जर वर्क झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा.